नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
सध्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण पाण्यावरून चांगलंच तापल्याचं दिसतंय. विधानसभेच्या निवडणुकीची तारीख निश्चित नसली तरी उमेदवार मात्र निश्चित झाल्याचं चंदगड विधानसभा मतदारसंघात दिसतंय. 2 दिवसांपूर्वी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांच्याबरोबर बैठक घेत चंदगडचे पाणी कर्नाटक राज्याला देण्याबाबतच्या बातम्या वर्तमानपत्रातून तसेच सोशल मीडियावरून प्रसिद्ध झाल्या. चंदगड विधानसभा निवडणूक लढवणारच म्हणून प्रचारात आघाडी घेतलेले दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी आता चांगला समाचार घेतलाय. पाहूया मानसिंग खोराटे नेमकं काय म्हणाले ते.
माझ्या इथं पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची कमतरता असतेवेळी केवळ राजकीय मायलेज घेण्यासाठी कोणतरी आमचे लोकप्रतिनिधी जातात, कर्नाटकमध्ये बसतात. कर्नाटकमध्ये कोणाशी बसतात? जगदीश शेट्टारांशी. जगदीश शेट्टार कोण आहेत? विरोधी पक्षातले आहेत. जगदीश शेट्टार आज काय करू शकणार आहेत? काही अधिकार नाही आहेत त्यांच्याकडे. खरं पेपरला बातमी द्यायची मोठीच्या मोठी की आम्ही जगदीश शेट्टारांच्या बरोबर बसलो आणि धरणं बांधणार, आम्ही पाणी बेळगावला देणार. अरे, तुम्ही आमदार चंदगडचे आहात की बेळगावचे आहात? अगोदर तुम्ही चंदगडला काय पाहिजे आहे ते बघा. चंदगडच्या माणसाच्या आशा आकांक्षा पुरवा आणि मग तुम्ही बेळगावचा विचार करा. काहीतरी उगाच पेपरमध्ये बातमी देण्यासाठी बातम्या करायच्या आणि असल्या लोकांच्याकडे जायचं की ज्यांच्याकडे काही अधिकारच नाही आहेत, ह्या गोष्टीला अजिबात अर्थ नाही आहे. हा केवळ एक आमच्या आमदारांनी केलेला केविलवाना प्रयत्न आहे, जेणेकरून मी काहीतरी करतो हे दाखवायचं. ह्या केविलवाना प्रयत्नाला आपली जनता बळी पडणार नाही. इथं ज्या मूलभूत गरजा आहेत, एक साधं हॉस्पिटल नाही आपल्या इथं. तुम्ही मोठ्या मोठ्या लाखो कोटीच्या, हजारो कोटीच्या गोष्टी करताय. एक 5, 25, 50 कोटीचं हॉस्पिटल तुम्हाला आणता आलं नाही आणि तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी प्लीज करू नका. माझे तुम्हाला विनंती आहे की काहीतरी लोकांना उपयोगी पडेल असं काहीतरी करा. आणि हे झालेलं नाही आणि मला नाही वाटत त्यांच्याकडून होईल. आणि केवळ ते करण्यासाठी मी राजकारणाच्या